आज आपण खमंग वाटाणे भात बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला हिरवेगार वाटाण्याच्या शेंगा लागणार आहेत. ह्या वाटाण्याच्या शेंगा डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये जास्त प्रमाणात येतात, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये छान गरम गरम वाटाणे भात बनवतात. चला तर मग बघूया. एका कुकरमध्ये किंवा पॅनमध्ये तेल घालून जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडा कांदा घालायचा आहे. कांदा लालसर होत आला की त्यामध्ये आपल्याला लसणची पेस्ट घालायची आहे. लसणची पेस्ट घातल्यानंतर ते छान फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तेजपान घालायचं आहे. तेजपान घातल्यामुळे वाटाणे भाताला छान सुगंध येतो. आता त्यामध्ये बटाटे घालायचे आहे. बटाटे थोडे 2 मिनिट शिजवून घेतले की त्यामध्ये आपल्याला वाटाणे घालायचे आहे. वाटाणे घातले की ते थोडे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यामुळे त्याची छान टेस्ट येते. आता त्यामध्ये आपल्याला हळद, धनिया पावडर आणि थोडा साधा मसाला घालायचा आहे. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचे आहे आणि ते मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला टमाटर, थोडे बीट आणि थोडी कोशिंबीर घालायची आहे. टमाटर थोडे मऊसूद झाले की त्यामध्ये आता आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घालायचे आहे. तांदूळ तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वापरू शकता. आता ते छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. हलक्या हाताने मिक्स केल्यामुळे तांदूळ आपले तुटणार नाही व आपला भात खूप छान आणि मोकळा होईल. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला हे छान पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. पाणी हे तांदळावर अवलंबून असते. आपला भात तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.